बांधवानो, भगिनीनो, ताई मगातपासून इथं सारख्या काय म्हणत होत्या मला काही समजलं नाही. त्या म्हणल्या दादागिरी करू नको, दादागिरीला भिवू नका, दादागिरीला काही किंमत देऊ नका, तुमची बहीण पाठीमाग आहे. कोणाबद्दल बोलत होते त्या? कोण दादा कोण? बघा ताई, लोकांना हे माहित नाही की दादा कोण. पूर्वी फक्त पवार साहेबांच्या बरोबर होते तेव्हा दादा कोण तर अजित दादा म्हणून एका क्षणात लोक सांगायची. आता लोक अजित दादाला दादा मानायला तयार आहात का? तयार नाही ना? त्या काळात तो जमाना होता. अरे राजेश कुठं आहेस तो? अरे इकडं ये. राजेश भैयाची पॅन्ट तशी हलायची, माझी नाही कधी हल्ली हा बुवा, मी आहे ते सांगतो. आणि म्हणून तुम्ही सारख्या दादा दादागिरी, दादा दादागिरी, तुम्हाला माहित नाही दादा नाव फक्त राहिलंय, दादागिरीतली हवा कधीच निघून गेली. आता फक्त एकच काम करावं लागतं. त्या काळामध्ये राजेश इकडे ये, अमक्या इकडे ये, तमक्या तिकडे ये. आता दिल्लीतनं एक गब्बर सिंग बसलेले आहेत, ते गब्बर सिंग फोन करतात, अजित इकडे ये. कोण गब्बर सिंग? ऐ शाबास, हा एक माणूस खरा आहे. आणि ते गब्बर सिंग दिल्लीमध्ये बसलेत, ते म्हणतात इकडे ये. अरे हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आमचा दादा ज्या वेळेला दिल्ली समोर जाऊन मान घालून घालून उभा राहतो त्यावेळेला या महाराष्ट्राला अजिबात आवडत नाही. आणि म्हणून ताई दादा हा विषय संपला, दादागिरी ही विषय संपली. हा विषय आता काढण्याचं कारण नाही.